नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण अशा एका फळभाजीबद्दल जाणून घेणार आहोत की ती खूप प्रचलित आहे, ती म्हणजे बटाटा. तर बटाटा हा कसा आहे, हेल्थसाठी कसा आहे, त्याचा इतिहास काय आहे, त्याचबरोबर तो खावा की न खावा या सर्वांची माहिती आज आपण इथे घेणार आहोत. खरं तर बटाटा या वनस्पतीला आपण कंदमूळच म्हणूयात, कारण ही वनस्पती वरती वाढते, पण त्याच्या खाली म्हणजे जमिनीखाली येणारं जे मूळ आहे किंवा मुळाला जे कंदमुळं येणार आहे त्याचा वापर आपण इथे खाण्यासाठी म्हणून करतो. तर ही एक कंदमूळ प्रकारातील वनस्पती आहे. जसे आपण म्हणतो की गाजर आहे, मुळा आहे, त्याचबरोबर हा बटाटाही तसाच आहे. आता मित्रमैत्रिणींनो, बटाट्याचा आपण इतिहास जाणून घेऊयात. बटाटा हा मूळचा दक्षिण अमेरिकेचा आहे. प्राचीन काळापासून तो तिथेच पिकवला जातो. 16व्या शतकामध्ये बटाट्याचा शोध लागला असं आपण म्हणूयात. त्यानंतर तो भारतामध्ये 17व्या शतकात आला. तोपर्यंत युरोपामध्ये तो विषारी कंदमूळ म्हणूनच बघितला जात होता. तर मित्रमैत्रिणींनो, 1771मध्ये युरोपमध्ये दुष्काळ पडला. आता दुष्काळ पडल्यामुळे काय झालं, माणसांबरोबरच प्राण्यांनाही काय खायला देणार, म्हणजेच हे लोक खूप मोठ्या प्रमाणात मांस खात होते, बरोबर. मांस सेवन करणं हे त्यांचं रोजचंच आहे, पण त्याचबरोबर मग प्राण्यांना कसं खायला देणार आणि पूर्ण मनुष्य जातीला कसं सर्व्हाइव्ह करणार हे खूपच अवघड होतं. म्हणून याच काळामध्ये 1771 मध्येच बटाट्यावरती संशोधन करायला पाहिजे म्हणून बटाट्यावरती संशोधन करण्यासाठी एक संशोधक तयार झाला आणि त्याने सुरुवातीला प्राण्यांना बटाटा खाऊ घातला. आता बटाट्याचं संशोधन करत असताना, बटाटा प्राण्यांना खाऊ घालत असताना प्राणी सर्व्हाइव्ह झाले चांगले, म्हणजे बटाट्याने प्राण्यांना काहीच नाही झालं आणि हे संशोधन सक्सेसफुल झालं असं म्हणूयात. त्यानंतर फ्रान्समध्ये दुष्काळ पडलेला असल्यामुळे गव्हाऐवजी काहीतरी दुसरा पदार्थ खायला सुरुवात करणं कम्युनिटीसाठी खूप महत्त्वाचं होतं. अशा वेळी फ्रान्समध्ये बटाटा खायला मनुष्य जातीने सुरुवात केली.
आता जेव्हा दक्षिण अमेरिकेने याच्यावरती संशोधन केलं होतं, त्यानंतर त्यांच्या असं लक्षात आलं की जो हिरवा बटाटा आहे, जे हिरवे कंद आहेत बटाट्याचे, ते विषारी आहेत. बाकी जो बटाट्याचे कंद आहेत ते सर्वांसाठी चालणारे आहेत. त्यामुळे दुष्काळग्रस्त भागामध्ये स्थलांतरित इंग्रज असतील, इतर कम्युनिटीज असतील, सर्वच सर्वाईव्ह झाले. तिथून तो दक्षिण अमेरिकेत 1719मध्ये स्टेट्स म्हणजेच आयरिश स्थलांतरांनी प्रचलित करण्यात आला, म्हणजे बटाटा तिथे आला आणि त्यानंतर 17व्या शतकामध्ये बटाटा भारतात आला. जसा बटाटा 17व्या शतकामध्ये भारतात आला, तसेच पोर्तुगीज लोकांनी त्याचबरोबर खुशकीच्या मार्गाने इतर देशामध्येही तो बटाटा नेण्यात आला. म्हणजे फिलिपाईन्स कंट्रीजमध्ये पण स्पॅनिश लोकांनी बटाटा नेला. अशा प्रकारे मिशनरीज लोकांनी ही बटाटा इतर कंट्रीजमध्ये नेला. हा झाला बटाट्याचा इतिहास. पण मग पुरातन काळातील आयुर्वेद बटाट्याबद्दल काय सांगतो हे आता आपण जाणून घेऊयात. सर्वप्रथम पूर्ण जेव्हा ब्रह्मांडाची उत्पत्ती झाली तेव्हा म्हणजे हजारो वर्षांपासून आयुर्वेद अस्तित्वात आहे आणि आयुर्वेद सायन्स बटाट्याला निषिद्ध का मानत आहे? साधारणतः संधिवाताचे पेशंट असतील, म्हणजे त्यामध्ये ऑस्टिओआर्थरायटिस होतो, रुमॅटॉइड आर्थरायटिस होतो, त्याचबरोबर गावटी आर्थरायटिस होतो. या सर्वांमध्येच म्हणजे संधिवातातील सर्वच पेशंटमध्ये बटाटा खाणं निषिद्ध सांगितलं आहे, म्हणजे बटाटा खाऊच नाही असं सांगितलेलं आहे. कारण बटाट्यामध्ये असे काही विषारी घटक आहेत की ज्याच्यामुळे शरीराला टॉक्झिन्स शरीरामध्ये जास्त प्रमाणात तयार होतात. त्याचबरोबर आता इंग्रजांनी जेव्हा बटाटा भारतात आणला, त्यांनी संशोधन केलं बटाट्यावरती, तेव्हा त्यांनी कम्युनिटीला दाखवण्यासाठी बटाट्यामध्ये खूप पौष्टिक द्रव्य आहेत, पौष्टिक घटक आहेत किंवा प्रोटीन्स, विटॅमिन्स, फॅट्स सर्व काही कार्बोहायड्रेट्स मोठ्या प्रमाणात बटाट्यामध्ये आहे असं सांगण्यात आलं. पण असं म्हणूयात की भारतीयांचं शास्त्र, आयुर्वेद शास्त्र जे हजारो वर्षांपासून आहे, त्याने तर बटाटा निषिद्धच सांगितला आहे. त्याचं एक संशोधन केल्यानंतर त्यात कोणते घटक आहेत ते इथे बघूयात.
आता मित्रमैत्रिणींनो, बटाट्यामध्ये सोलानाईन हे अल्कली युक्त विषारी घटक द्रव्य खूप मोठ्या प्रमाणात असते. ते एक पॉयझन सारखंच आहे. म्हणजे बटाटा खाणं हे किती घातक आहे हे तुम्हाला समजेल. त्याचबरोबर संशोधनानंतर असं लक्षात आलं की जो हिरवा बटाटा आहे त्याच्यामध्ये सोलानाईनचं कंटेंट खूप जास्त प्रमाणात आहे. म्हणजेच काय, हिरवा बटाटा तर खाऊच नये हे इथे सांगण्यात येईल. त्याचबरोबर बटाटा हा असा खाल्लेला बटाटा ज्याच्यामध्ये सोलानाईनचं कंटेंट जास्त आहे तो बटाटा रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमवरती खूपच परिणामकारक ठरतो आणि त्याचे घातक परिणाम आहेत. उदाहरणार्थ स्त्रिया असतील किंवा पुरुष असतील, दोघांच्याही जननेंद्रियावरती म्हणजे रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमवरती बटाटा जास्त खाल्ल्यानंतरचे परिणाम आजही आपल्याला पेशंट आम्ही बघत असतो तेव्हा OPD लेवलला हे परिणाम दिसतात. म्हणजे हिरवा असू द्या किंवा पांढरा बटाटा असू द्या, बटाटा हा प्रमाणातच खाणं खूप महत्त्वाचं आहे. मित्रमैत्रिणींनो, जेव्हा आम्ही OPDला पेशंट बघत असतो किंवा तुम्हीही कम्युनिटीमध्ये बघत असाल तर हल्ली लठ्ठपणा किंवा आपण असं म्हणूया स्थूलतेचे पेशंट किंवा ओबेज पेशंट खूप मोठ्या प्रमाणात बघायला मिळतात. त्याचबरोबर वंध्यत्वाच्या केसेसही खूप मोठ्या प्रमाणात वाढत आहेत. म्हणजेच काय, ज्या कम्युनिटीमध्ये बटाटा खाण्याचं प्रमाण जास्त आहे अशा स्त्री पुरुषांमध्ये वंध्यत्व, इन्फर्टिलिटीच्या केसेसही वाढलेल्या आहेत, लठ्ठपणाच्या केसेसही वाढलेल्या आहेत. त्याचबरोबर हल्लीचा एक नवीनच ट्रेंड आलेला आहे की बिर्याणीज असतील किंवा स्नॅक्स असतील त्या सर्वच ठिकाणी बटाटा खूप मोठ्या प्रमाणात खाल्ला जातो. पण जास्त प्रमाणात बटाटा खाणं हे किती विषारी आहे हे इथे आज आपण सांगणार आहोत किंवा आज आपण इथे या गोष्टी क्लिअर करणार आहोत. शरीरातील युरिक ॲसिडचं प्रमाण, रक्तातील युरिक ॲसिडचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात वाढलं तर त्या पेशंटमध्ये आपण म्हणूयात की संधिवाताचे असे पेशंट बघायला मिळतात की ज्यांच्यामध्ये युरिक ॲसिड वाढलेलं असतं. जेव्हा तुम्ही हा बटाटा, शिजवलेला बटाटा किंवा फ्रीजमध्ये सतत स्टोअर केलेला बटाटा किंवा सकाळी, दुपारी, संध्याकाळी किंवा आपण असं म्हणूयात की रात्री शिजवलेला बटाटा फ्रीजमध्ये ठेवून तो पुन्हा सकाळी बटाटा खाणं हे किती डेंजरस आहे, कारण त्यामुळे शरीरातलं युरिक ॲसिड वाढणार आहे आणि जेव्हा तुम्ही मांसल पदार्थांसोबत बटाटा खाणार आहात तेव्हा हेच युरिक ॲसिडचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. त्यामुळे असा बटाटा खाणं टाळावं.
आता मॉडर्न सायन्सनुसार बटाट्यामध्ये काय काय आहे ते बघूयात. कॅल्शियम आहे, फॉस्फरस आहे, आयर्न आहे, त्याचबरोबर किंचित बी कॉम्प्लेक्सही आहे. आता आयर्न म्हणाल तर 0.7 मिलीग्रॅम आयर्न आहे, फॉस्फरस 40 मिलीग्रॅम आहे आणि कॅल्शियम 10 मिलीग्रॅम आहे. मग खरंच बटाटा खाणं योग्य आहे का ते आज तुम्ही विचार करा, ठरवा आणि बटाट्याला आपल्या आयुष्यात ठेवायचं की नाही ठेवायचं हे तुम्ही ठरवा. Thank you.